हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या युट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या आलेली आहे सोमवती अमावस्या तसेच पिठोरी अमावस्या. तर त्या दिवशी आपल्याला रात्री घरामध्ये एका ठिकाणी दही भात ठेवायचा आहे आणि तो कशा प्रकारे ठेवायचा आहे तो उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये येणारी ही सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर उद्या आहे दोन सप्टेंबर वार सोमवार आणि दोन हजार चोवीस शेवटचा पाचवा सोमवार आलेला आहे आणि या दिवशी ही अमावस्या तिथी आलेली आहे आणि याच अमावस्या तिथीला darsh amavasya किंवा पिठोरी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या असंही म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये ही अमावस्या तिथी येते, पण प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तसेच या अमावस्येच्या दिवशी देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीची पूजा सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी स्त्रिया दिवसभर व्रत करून माता पार्वतीची पूजा करत असतात आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित मानला जातो आणि या अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचं आगमन हे पृथ्वीवरती होत असतं आणि यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच तृप्त करण्यासाठी काही विशेष सेवा व उपाय देखील केले जात असतात. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा सेवा करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तसेच वास्तुशास्त्रामध्ये काही करण्यासाठी प्रभावशाली उपाय देखील सांगितले गेले आहे. त्यामुळे या श्रावण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरामध्ये एका अशा ठिकाणी अगदी थोडासा दही भात ठेवून द्यायचा आहे. तर दही भात हा दही भात ठेवल्यामुळे घरातील नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य, दुःख, अडचणी नष्ट होऊन जा घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करेल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आपण सर्वांनी आवर्जून करावा. तर उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा उपाय आपण सोमवारी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी रात्री झोपण्याच्या अगोदर केला तरी देखील चालेल. जेव्हा आपलं रात्रीचं सर्व आवरून झालं होतं, आपले जेवण खाणं भांडी वगैरे आवरलं तरीही के तेव्हाही केला तरीही काही हरकत नाही.
हा उपाय करून मग झोपलं झोपायचं आहे. आणि तसंही अगदी साधा सोपा उपाय आपल्याला घरामध्येच करायचा आहे. याचं कारण असं की जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक संकटांचा किंवा आर्थिक अडचणींचा अडचणींना तोंड द्यावं लागतं, त्याचा सामना करावा लागतो. भरपूर प्रमाणामध्ये कष्ट मेहनत घेऊनही आलेला पैसा टिकत नाही किंवा पुरविला जात नाही किंवा पैसा येतो पण तो कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होऊन जातो. म्हणजेच काय तर पैसा हा स्थिर राहत नाही किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष देखील आपल्याला सांगितले जातात. त्याचबरोबर सतत आजारपण मागे लागलेलं असतं आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद भांडण होऊन जातात आपल्या घरामध्ये आणि आपल्या घरामध्ये एकोपा हा राहत नाही. तर यामुळे आपल्याला प्रत्येक अमावस्या तिथीला हा दही भाताचा उपाय आवर्जून करायचा आहे. आता उपाय कर, करण्यासाठी तांदूळ न धुता त्याचा आपल्याला अळणी भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे आणि हा भात आपण उतारा करण्यासाठी वेगळाच अगदी थोडासा शिजून घ्यायचा आहे आणि तो भात आपल्याला घरामध्ये कोणालाही खायला द्यायचा नाही. आपण जेवढा केला एक वाटी करा, एक वाटी भर शिजून घ्यायचा आहे. तो भात आपण घरामध्ये कुणीही खायचा नाही आणि न मीठ घालता आपल्याला तो शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर भात शिजून झाल्यावरती एका वाटीमध्ये काढून घेऊन त्यावरती आपल्याला एक चमचाभर दही टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं हळदी कुंकू त्यावरती आपल्याला अर्पण करायचं आहे आणि एक चुटकीभर आपल्याला काळे तीळ यावरती टाकायचे आहे. यानंतर या भाताची वाटी हातामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असेल त्यांच्या सर्वांच्या डोक्यावरून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील सर्व भिंतींना टच करायचं आहे. प्रत्येक आपल्या जेवढ्या खोल्या असतील, रूम असतील त्या घरामध्ये सर्व भिंतींना टच करायचं आहे, कानाकोपऱ्यामध्ये टच करायचं आहे. आणि आता हा ही वाटी घेऊन आपल्या घराचा जो मेन मुख्य दरवाजा आहे त्याजवळ यायचं आहे आणि आपल्या मेन दरवाजाच्या वरून म्हणजे वरच्या वरून पासून तर खालीपर्यंत सात वेळा आपल्याला ही वाटी तशीच उतरून घ्यायचा. आणि जर आपल्या घरामध्ये कोणी व्यक्ती आजारी असेल किंवा आपल्या घरामध्ये लहान मूल आहे आणि ते खूप चिडचिड करते किंवा किरकिर करत आहे तर खास करून त्यांच्या डोक्यावरून देखील ही वाटी आपल्याला उतरून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्या घराच्या खिडकीमध्ये किंवा बाथरूमच्या खिडकीमध्ये आपल्याला शक्यतो बाथरूमच्या खिडकीमध्येच ठेवायची आहे. आता खिड बाथरूमला जर खिडकी नसेल तर काय करावं, एखादा पाट ठेवा बाथरूममध्ये आणि त्यावरती ही वाटी ठेवून द्यायची आहे. आणि बाथरूमचा दरवाजा आपल्याला लावून घ्यायचा आहे, बंद करून घ्यायचा आहे. रात्रभर तो भात तसाच राहू द्यायचा आहे आणि सकाळी म्हणजेच मंगळवारला सकाळी आपल्याला लवकर उठून तो दही भात उचलून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर लांब जाऊन एखाद्या कागदावरती तो भात टाकून द्यायचा आहे. पण लक्षात घ्या, की जाताना येताना मागे वळून बघायचं नाही आणि घरी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ बाहेरच हातपाय धुवून चूळ भरून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. मात्र हा भात टाकताना कोणाच्या पायाखाली येणार नाही याची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे, जेणेकरून हा भात किडे मुंग्या किंवा कावळे पक्षी खातील अशा पद्धतीने टाकावा आणि भात टाकून आल्यावरती लगेच आंघोळ करून घ्यावी व आपल्या आपल्याला घरातील आपली घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, देवांना स्नान घालून घ्यायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, देवांना नमस्कार करायचा आहे. उपाय अतिशय प्रभावी आहे. आपल्या कितीही आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे अडचणी कमी होऊन घरामध्ये सदैव सुख शांती आनंदी वातावरण निर्माण होऊ लागेल. अशा पद्धतीने हा अगदी छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि खरोखर या सोमवारच्या दिवशी अमावस्या आल्यामुळे ही darsh amavasya, सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या असंही या अमावस्येला म्हटलं जातं. आणि या अमावस्या तिथीचं महत्व खूप खूप म्हणजे खूप शुभ सांगण्यात आलेलं आहे आणि हा दिवस अतिशय महत्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी एकही उपाय करायला अजिबात चुकू नका. आपल्या चॅनलवरती या दोन दिवसामध्ये अगदी दोन चार व्हिडिओ मी टाकलेले आहेत. ते व्हिडिओ खूप कमी लोकांनी बघितले आहे माझ्या ताई दादांनी, तर कृपया आवर्जून ते सर्व व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला सर्व उपाय करायला शक्य नाही झालं तरी एक एक दोन एक दोन उपाय आवर्जून करा. उपाय अगदी अतिशय पॉवरफुल आहे आणि तुम्हाला खरोखर त्याचा लाभ मिळेल असे ते उपाय आहे. आणि हा योग आपल्याला योगायोगाने मिळालेला आहे. असा योग नेहमी येत नसतो, त्यासाठी दिव या दिवसाची संधी घ्या, वेळेतून वेळ काढा आणि आवर्जून उपाय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जा आणि तुम्हाला काही प्रश्न प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारू शकता तुम्ही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय काही ना काही लिहित जा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करत जा. परत भेटूया नवीन माहिती सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या युट्यूब परिवाराला मनापासून अगदी हृदयातून श्री स्वामी समर्थ.